नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं Aaradhya Vastu परिवारामध्ये मनापासून सहर्ष दणदणीत स्वागत करतो. सगळ्यात पहिल्यांदा स्वातंत्र्य दिनाच्या तुम्हास खूप खूप शुभेच्छा. आजच्या वास्तू टिप्समध्ये आजचा विषय आहे आरसा. बऱ्याच लोकांना पडणारा प्रश्न म्हणजे घरातील आरसा लावायचा कुठे? पूर्वीच्या काळी ज्यावेळेला आरसे नव्हते त्यावेळेला आपल्या घरातील लोक पाण्यामध्ये आपला प्रतिमा, आपला चेहरा बघायचे, आपल्या वस्तू बघायचे. जलतत्वाचं प्रतीक आरसा मानलं जातं. तो आरसा तुम्ही उत्तरेला लावा, ईशान्येला लावा, पूर्वेला पण तुम्ही लावू शकता. पण तोच आरसा जर तुम्ही अग्निकोणमध्ये अग्नेला लावला, फायर एलिमेंटला, तर घरात चिडचिड, वाद वाढतील. अर्थला लावला अग्नी नैऋत्य दिशेमध्ये, तिथे तुमची चिडचिड वाढेल, स्टेबिलिटी चेंज होईल, तुमचा फोकस हलेल. म्हणून आरसा लावायच्या मुख्य तीन दिशा कोणत्या? पूर्वेला लावा, ईशान्येला लावा आणि उत्तरेला लावा. धन्यवाद.